तर हाय यूट्यूब फॅमिली, मी आली आहे बाहेर, कारण घरातली गेली आहे लाईट आणि इकडं बाहेर पण गेली आहे लाईट. हे बघा, आम्ही दिसत आहो का नाही दिसत आहे? गाड्या जाऊन राहिले आहे बघा, गाड्याचे लाईट येऊन राहिले. पण का नाही आम्हाला, आम्ही <laughs> म्हणलं चला बाहेर असून लाईट, हा म्हणून का नाही बाहेर आलो गडे आम्ही, पण काही फायदा झाला नाही. हा बाहेर पण लाईट नाही आहे ना. आम्ही अंधारात बघा चालली मी बोलत बोलत. हे असा <laughs> आज कोणता दिवस निघाला माहीत नाही. लाईट गेली. लाईटशिवाय खरंच पण काहीच खरं नाही. लाईट पाहिजे म्हणजे पाहिजे. तर आता आम्ही चाललो आहे तिकडं, पाहतो पुन्हा समोर आहे का नाही तर लाईट. लाईट असली मग तिकडं आमचे चेहरे दिसूनच तुम्हाला. इथं काही चेहरे दिसून नाही राहिले. <laughs> लाईट नाही ते बघा. मी, बाबड्याचा पप्पा, बाबडा, ह्या गाड्या. गाड्याचे पण लाईट बघा असं बाहेर पण दिसते आणि जाते बघा समोरून इथं दिसत आहे. तर चला समोर बघते. हा आता बघा लाईट आल्याबरोबर माझं तोंड तर दिसलं असेल तुम्हाला. पण घरात तर एवढा भयानक झाला माहिती आहे का, लाईट गेली ना ना असं आमचा मोबाईलच नाही भेटते. मोबाईल जिकडं या सागरचा तिकडं ठेवून, माझा इकडं ठेवून ना आम्ही अंधारात शोधू असे डोळे लावून. हा मोबाईल <laughs> मग का नाही शोधला कसा बसा आणि बाई आलो आम्ही बाहेर. बघा आता आलो सर्कलले, तिथं गाड्या जास्त आहेत. त्या गाड्यामध्ये दिसून राहिले आमचे तोंड. तरी पण गाडी गेले का तोंड काही दिसून नाही राहिलं, कारण लाईटच नाही आहे. खांब्यावरचे पण लाईट गेलेले आहे सगळे. घरचे तर गेलेच आपण, खांब्यावरचे ह्या पूर्ण सर्कलचा पासूनचा एरिया आहे ना, इथपर्यंत लाईट गेली आहे. आणि समोर जे आहे ना, आता जाऊन राहिलो ना आम्ही, तिकडे हाय लाईट का तरी चालतच आहो आम्ही. बस सर्कल हे बघा, इथं आम्ही येतो का नाही, मी व्हिडिओ बनवलेले आहे पहिल्या सर्कलचे. किती छान दिसते लाईट असल्यावर, सगळ्या गाड्या सगळं काही काही दिसतं. हा माणसं येणार जाणार बाया, पण आता इथं काही दिसत नाही असं वाटतं असं काय कोण बोलून राहिलं भूत, पण मी बोलत आहे ब्लॉगर दीपाली शेट्टी आहे ना.
My God, Deepali Shetty the blogger.
हा बोल.
बाप रे बाप.
बघा आता हे आमचा पतिदेव सांगेल तुम्हाला काहीतरी.
बेस्ट.
बाप्पा, आता आम्ही रोड क्रॉस करून आलो बाई इकडं. हे बघा रस्त्याने ब्लॉग बनवून राहिली. मोबाईल रोडनी चालवणं
चुकीचं आहे,
मना आहे, तरी पण मी घेत आहे. तर गाईज माफ करा मला, मला माफ करा, आहे ना, लाईट नाही म्हणून. तर गाईज आम्ही आलो आहे समोर, इकडं आहे छोटे छोटे लाईट आणि इकडल्या बिल्डिंगमध्ये दिसत आहे लाईट. आणि इथे इथून तर आणि मागं लाईट नाही आहे. आणि आता इकडे लाईट लागली आहे, तर चला मी समोर जाते आता आम्ही. हे बघा लय खुश झालोय आम्ही, लाईट आली आहे. लाईट आली 9:45 वाजता. आणि आता आम्ही चाललो आहे घरी, कारण बिन लाईटीशिवाय गमत नाही आम्हाला. आम्ही अंधारात आम्हाला कसं तरी लागलो म्हणून आम्ही इकडं आलो, तर आली बाबा इकडं लाईट. आणि आता येता येता इथून थोडासा भाजीपाला पण घेतला आणि आता जात आहे आम्ही रस्त्यानं घरी. बघा आता किती छान दिसून राहिलो आम्ही, तिकडून अंधारात काहीच दिसे नाही आमचे तोंड. आणि आता बघा किती छान छान दिसून राहिले बाबडाचा बाबडा.
Babda अंधारात एवढा घाबरला, त्याला आम्ही डायपर घेऊन तसंच घेऊन आलो आहे बाहेर. हा पॅन्ट खालची घातली नाही आहे. आणि आता हे बघा, आम्ही चाललो आता घरी रस्त्यानी. हे बघा. आणि गाईज, याच्यामध्ये बघू शकता, हे बघा, मी याच्यात पालक घेतली, कोथिंबीर घेतलं, गाजर घेतलं आणि अद्रक घेतलं. होतं नाही घरी, तर उद्या लागन स्वयंपाकाले. तर म्हटलं चला आता लाईट गेली तर फिरून येऊ. तर भाजीपाल्यावाली दिसली तर घेऊनच घेतलं. आणि अशी झाली बाबा आज लाईटची गंमत. कधी एवढ्या दिवसात गेली नाही, आज गेली तर आम्हाला लय एकदम कसं तरी वाटलं. तर गाईज, चला आता घराच्या रस्त्याने चाललो आम्ही सरळ सर्कलपासून. पुन्हा भेटूया तिथे गेल्यावर, पुन्हा परत सांगतोच मी तुम्हाला पोचल्यावर. ते बघा, सर्कलपाशी मगाशी येते आता किती अंधार होता ना, आता बघा हे लाईट आल्याबरोबर बघा किती छान गाड्या वाड्या दिसून राहिल्या, भारी वाटून राहिलं आणि मस्त वाटून राहिलं.
थांब थांब बाबू.
माहिती आहे. तर गाईज, हे बघा, आमच्या मागून गाड्या येऊन राहिल्या आणि आम्ही आता चालू राहिलो घराच्या रस्त्यानं आलो आहे. सर्कल पण पार केला आहे. इकडून जाताना तर अंधारच होता, इकडून येताना मस्त लाईट आली आहे आणि मस्त दिसून राहिलं आणि भारी आणि मस्त वाटून राहिलं. आता चला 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 चला, घरी जाऊया. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की लाईटशिवाय खरंच अंधारात काहीच समजत नाही, काहीच कळत नाही. अंधार झाल्यावर लाईटची लयच गरज आहे, हे लाईट गेल्यावरच कळतं. तर काही चला मग, बाय बाय. बाय बाय बोल, बाय बाय बोल सागर, बाय बाय बोल.
Bye bye guys.
हा, यूट्यूब फॅमिली, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया परत दुसऱ्या ब्लॉगमध्ये.